दिल्लीमध्ये राणी लक्ष्मीबाई यांचा पुतळा उभारणीला विरोध आणि विरोध करणाऱ्या जिहादी तरुणांवर कारवाई करण्याची मागणी. सर्व हिंदुत्ववादी संघटना पक्षांनी एकत्र येऊन प्रांत अधिकारी यांना निवेदन दिले. दिल्ली येथे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा पुतळा उभारण्याच्या कामाला विरोध झाल्याने मिरजेतील हिंदुत्ववादी सर्व संघटना आक्रमक झाल्या आहेत. हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या नेतृत्वाखाली सर्व हिंदुत्ववादी संघटना एकत्र येऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. आज प्रांत अधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन विरोध करणाऱ्या जिहादी तरुणांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आणि यावेळी शिवसेना eknathshinde गटाचे प्रमुख विजय शिंदे, शहर प्रमुख विजय शिंदे, प्रकाश जाधव, हिंदू एकता आंदोलनाचे सोमनाथ गोटखिंडे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सूर्यकांत शेगणे, बजरंग दलाचे आकाश जाधव, शुभम साळुंखे, सोमनाथ मोरे यांच्यासह हिंदुत्ववादी युवक उपस्थित होते.
दिल्लीमध्ये शासकीय जागेमध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा पुतळा उभारण्याचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. या कामकाजाला काही जिहादी तरुणांनी विरोध करून हा पुतळा उभारायचा नाही अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. वास्तविक शासनाची जागा असताना यांना विरोध करण्याचं काहीच कारण नाही, परंतु हे स्वतःच्या समाजाला देखील अशा आपल्या घटनेमुळं विरोध करीत आणि वेठीला धरत आहेत. विरोध करून शिवाय समोरच्याही समाजाला हिंसक कृतीला प्रवृत्त करत आहेत. आमची अशी या ठिकाणी मागणी आहे की शासकीय जागेमध्ये पुतळा उभारत असताना या अशा विरोध करणाऱ्या प्रवृत्तीवर शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे व या जागेमध्येच राणी लक्ष्मीबाई यांचा पुतळा उभारला गेला पाहिजे. जर राणी लक्ष्मीबाई यांचा पुतळा उभारला गेला नाही तर या पुढच्या काळात आम्ही कठोर निदर्शनं करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी दिल्ली प्रशासनावर राहील. या पद्धतीचं निवेदन आम्ही आज मिरजेत प्रांत ऑफिस कार्यालयामध्ये दिलेलं आहे आणि आमच्या भावना शासन दरबारी कळवाव्या अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.